शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान.
बाबा, माझा हालत खराब होते.
काय होते?
हालत खराब होते.
अरे नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इकडे पिऊ आहे, चिकू, मस्त आम्ही रेडी झालेलो आहे लग्नाला जाण्यासाठी. दिव्याला जायचं आहे, आमच्या गावातलंच लग्न आहे. कल्पना, मी आता घाटकोपरला गेलो होतो साखरपुड्याला, तर तिचं आज लग्न आहे. तर आज आम्ही लग्नाला चाललो आहे सगळेजण. हे बघा, मस्त तयार झालेलो आहे, चिकू पण तयार झाला आहे. तर चला जाऊया फटाफट, 12:30चं लग्न आहे, तर जाऊया चला. दिव्याला आलेला आहे अवधूत हॉल. अवधूत हॉलजवळ आज लग्न आहे, हॉलमध्ये लग्न आहे आज. रखरखीत ऊन आहे एकदम कडाक्याचा, मरणाचा ऊन लागतोय. दुपारची वेळ आहे, 12 वाजलेत. चला 12:30चं लग्न आहे, आतमध्ये जाऊया. हा अच्छा, इथे नवरा नवरीचे बॅनर लागलेले आहे, सागर आणि कल्पना. हा चला आतमध्ये एंट्री झालेला आहे. थोडं गारगार वाटतंय आतमध्ये. इकडे वाटतो वरती, इथे आहे वरती, इकडे आतमध्ये एंट्रीला मस्त गणपती बाप्पांची मूर्ती आहे. हॉलमध्ये जागाच नाही आता.
गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिदा बल्लाळो मुरुड विनायक चिंतामणी देवळा गिरिजात्मक सुरवर विघ्नेश्वर बोधरा ग्रामो रांजण संस्थिता गणपती कुर्या सदा मंगल सावधान शुभ मंगल सावधान.
शुभमंगल शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. आईच्या मनी दाटल्या आठवणी अश्रू आले लोचनी भावंडाशी विसरू नको ग तू मुळी जाशी पती च्या घरी रागाने गुण बोलता क्वचितही सोडू नको नम्रता जा तू दिल्या घरी सुखी रहा उर्या सदा मंगल शुभमंगल.
आली ही शुभकारणी मधुघटी आनंद इकडे वाटे मंगल गाजती बरसती.
चिंतन सावधान सुलग्न सावधान इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता चिंतन सावधान उमाशंकर ब्रह्मचारी चिंतन सावधान जय लंका शब्द प्रमाण सुलग्न सावधान अतिसमीप सुलग्न सावधान टाळ्या वाजत रे.
वाजवा.
वाजवा.
चला लग्न लागलंय, आता जेवणाची वेळ, लाईन लागलेली आहे. मेन कॉन्सन्ट्रेशन जेवणावरती, लाईन भरपूर आहे. चला वरच्या हॉलवरती लग्न खालती लागलं, वरच्या हॉलवरती जेवण आहे. ए चिकून ताट नाही घेतला, चिकू प्लेट कुठे आहे?
नाही घेतलं, नाही घेतलं.
हा एकामध्येच. ओके, इथे दोन भाज्या आलेल्या आहेत. श्रेयश पण आता आलाय, बेबी पण आताच जेवायला डायरेक्ट लाईनीत असते. लेट झाला त्यांना यायला आणि लाईन बरीच आहे. White rice bye,
Sonu plain rice नको, प्लेन राईस नको.
प्लेनच खायचा, प्लेन मस्त. चला जेवणाची वेळ स्टार्ट. सगळ्यांनी मस्त जेवण आणलंय. प्लेट कुठे आहे तुझी? एकाच प्लेटमध्ये जागा नाही बसायला, बरीच पब्लिक आहे. हे नकली आहे की असली आहे? दाखव. असली आहे. चला आता बरेचसे गावावरून आले होते. आता म्युझिक वगैरे चालू आहे, त्यामुळे ना जास्त शूट करायला भेटत नाही, कॉपीराईट वगैरे येते. बरेचसे गावावरून वगैरे मंडळी आले तिकडे दिव्याला लग्नाला. आता बरेचसे आता गावी पण जाणार आहे.
इथे सर्व मंडळी मागे बसलेले आहेत. चला जाऊया थोड्याच वेळात. 3:30 वाजून गेले, बरोबर 12:30 लग्न लागलं.
3 वाजून 44 मिनिटांची अंबरनाथला जाणारी धीमी लोकल थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 1 वर येत आहे.
दिव्याला शेवटच्या ब्रिजवरती गर्दी. चिकू,
3:44 की अंबरनाथ जाने वाली धीमी लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 1 पर आ रही है.
काय आहे ते? है खायचं ते हातात घेऊन कशाला आहे? काय मस्त वाटतं ना ब्रिज. गाडी आली तिकडे. हे गाडी आली अंबरनाथ, अंबरनाथच लागले. कुठून जाऊया? तो गेला दादा. बाय कर, टाटा कर. हे शेवटला जाऊया आपण. हा दिवा स्टेशनला. गाड्या आता खाली जाणार, गाड्या सगळ्या खाली आहे. बाय बाय, जावा सावकाश. चिकू बाय बाय. गेली गाडी. काय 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 बोलली? Photo send.
नको रे बाबा, माझा हालत खराब होते, हालत खराब होते.
काय होते?
नको यार, नको नको.
अरे खाली गाडी आहे आता दुपारची. हे बाबा हा डबा खाली आहे, चल बसायला भेटेल तुला.
मला भेटली फायनली.
विंडो सीटला बसलाय. हे गाडी तुम्हाला उलटा कशी जा रहा है?
हाँ हाँ, उल्टा ही जाएगा.
हा चला डोंबिवलीला उतरलेला आहे. लगभग 4 वाजता झाले तरी कडाक्याचं ऊन आहे बाहेर, कडकडीत एकदम.
दादा अजून पोहोचला नाही. झालं.